एकदम एकदम कडक, एकदम कडक,
अरे दीपिका तू भी एकदम कडा.
एकदम कडक. नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावर आपली नवी कोरी मालिका येत आहे जिचं नाव आहे येड लागलं प्रेमाचं. तर chitra talkies dadar या ठिकाणी या मालिकेची press conference झाली होती. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला ती press conference बघायची आहे आणि त्यानंतर मालिकेचा धमाल रिव्ह्यू आणि मालिकेचे तिन्ही टीजर आपल्याला मोठ्या पडद्यावर बघायचे टॉकीजमध्ये. तर इथे खूप धमाल मज्जा येणार आहे. या मालिकेत आपले सगळे लाडके कलाकार आहेत, त्यांच्यासोबत आपल्याला गप्पा मारायच्या आहेत. Vishal Nikam, Pooja Birari, Yash Dudhane, Atisha Naik madam, Neena Kulkarni madam, Umesh Damle sir आणि त्याचबरोबर आपल्याला स्टार प्रवाहाचे सतीश राजवाडे सर यांच्यासोबत सुद्धा गप्पा मारायच्या आहे. आणि या मालिकेच्या टायटल सॉन्गवर हे कलाकार कसे थिरकतायत, सगळे पत्रकार मंडळी कसे थिरकताय हे बघायचं, तर खूप मज्जा येणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मला माहिती आहे आपल्या सगळ्यांना कलाकारांची मतं, त्यांच्याशी गप्पा मारायच्या आहेत. त्याच्या आधी आपण एक छोटासा सेटअप लावून घेऊ, म्हणजे आपण लगेच कलाकारांबरोबर गप्पा मारायला सुरुवात करू शकतो. काढायला मामा म्हणलं मी काढून देतो, म्हणजे नाही राया येतो बनियान काढतोय मग का चाक काढतोय, मला त्यालाच बघायचंय. 7 दिवस बैलगाडीत बसली मामी माझी. अजून
कुठे आहेत मग आम्ही सांगा, पटकन जातो आता लगेच.
साताऱ्याकडे थांबल्यात त्या मामी.
नाही, माझ्या गावाकडे जातानाच आहे, जातो.
तुमच्या का ते एकदा जाऊन ते चाक काढून द्या, मामी मोकळे होतील.
चालतंय चालतंय की.
आणि तुमची खरं तर काय चूक नाही, चूक या मंजिरीबाईंची आहे. तुम्ही काय आहे ना, एवढी सुंदर स्त्री असते की नाही, गाडीचं चाक रुतलं, गाड्यातनं पटकन उतरायचं, बैलांना प्रेमाने म्हणायचं, हे चला की रे मला रेस जिंकून दे की रे, शर्यत जिंकून दे की रे. बैलगाडा काय रेल्वे गाडी पण निघाली असती खड्ड्यातनं बाहेर, आहे का नाही?
खरंय खरंय.
नाही नाही, मला आधी रायानं सांगितलं होतं ना, असं पाया पडून काय होत नसतं, म्हणून म्हटलं थांब आता त्यालाच येऊ दे.
हा जिगर लागतोय त्याचा, जिगर गाव तुम्ही वापरून घेतलाय सर. पण ह्या सगळ्यामध्ये जय भाऊंचं आपल्याला लय आवडतं. आपली बुलेट कुठं चाक रुतत नाही काय नाही, डगडग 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 करत यायचं, निवांत बॉडी बिडी दाखवायची, फायटिंग करायची, मजा आहे सगळी. माझ्या मित्राला परवा मी सांगत होतो, तो मला म्हणला, "अरे, एका मालिकेमध्ये दोन बॉडी बिल्डर हिरो, एवढे बॉडी बिल्डर हिरो, त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम होतो. म्हणलं तुला काय प्रॉब्लेम होतो? म्हणजे नाही, तो राया आला पंढरपुरात की सगळ्या कोंबड्या सैरा वैरा पळायला लागतात.
ए, मी व्हेजिटेरियन आहे पण प्युअर व्हेज, अंड पण नाही खात.
असं झालं का? अंड पण नाही खात हा माणूस.
रामकृष्ण हरी माऊलींचा माऊ.
मी तेच म्हणलं की बाबा रायाची बॉडी जर अशी झाली असं तुला वाटत असेल तर मग जयची बॉडी कशाने झाली? तर तो म्हणला दुधाने. आता अफवा लोक पसरवतात, काय काय बोलतात बाबा आपल्याला काय माहित नाही. मोठ्या मोठ्या लोक, तुम्ही आता स्टार लोक, तुमच्याविषयी गावातले लोक काय काय बोलत असतात नाही का? हा बोलण्यावर आठवलं त्याला मी काय बोलतोय, आज तुम्हा सगळ्यांना बोलतं करायला मी इथं बोलवले. मी बोलायला लागलो तर हे म्हणतील हा कोण बोलतोय, काय बोलतोय, कधीचा काय कायच्या चेहऱ्यावर दिसतोय पण तो प्रश्न.
नाही, पण तुला माहितीये का, तू मगाशी बोलला माझी दुधाने बनली बॉडी, I थिंक हे उलट आहे.
हा उलट आहे ना.
उलट आहे.
विशालची दुधाने बनेल आणि माझ्या कोंबड्या पळतात मला बघून.
तुम्ही काय करा, तुम्ही एकत्र फिरू नका, कारण काय होतंय ना, कोंबड्या पळायला लागले की वाटते तुझ्यामुळे घाबरून पळतायत.
आणि ह्यो दुधाने बॉडी बनवतो असं वाटतंय. हो, तसं नाही आहे, तो व्हेजिटेरियन आहे, हा अंडी खातोय. कधी त्याच्या बर्थडेला बिड्डेला काय तुम्हाला द्यावंसं वाटलं, अंड्याचं ट्रे द्या. हा? तर आता आपण त्यांना बोलतो करूया, त्यांना प्रश्न विचारूया. नीनाताई, आज अनेक वर्षांनी तुम्ही स्टार प्रवाहावरती पुन्हा एकदा येत आहे. हा, इतकी सुंदर भूमिका, हा मंजिरीच्या आईची भूमिका तुम्ही, उमाची भूमिका तुम्ही निभावताय. काय इतक्या सुंदर दिसता राव, मला खरंच या भूमिकेविषयी अजून काय सांगाल तुम्ही?
काय सांगू आता, तुम्ही सगळंच बोललात.
<laughs> सुंदर दिसताय हो तुम्ही, मला भूमिकेविषयी जाणून घ्यायचं आहे.
सुंदर दिसते तर ते धन्यवाद खूपच.
<laughs>
नाही, खूप सुंदर भूमिका आहे आणि सुंदर हे मालिका आहे. त्याची गोष्ट मला अतिशय आवडली आणि प्रत्येक व्यक्तिरेखा जी आहे ती अशी वेगळी आहे प्रत्येक.
हा.
आणि ही स्टार कास्ट बघावं, काय यंगस्टर बरोबर काम करणं म्हणजे मज्जाच मज्जा आहे पंटर लोक.
अरे दणकट जोरदार. <laughs>
तर ह्या कारणासाठी मी ही मालिका घेतली.
वाह वा वा, जबरदस्त.
आणि दुसरं म्हणजे स्टार प्रवाहावरती मी म्हणजे माझी शेवटची मालिका देवयानी, इतकी इतकी वर्ष झाली मालिका करून, त्याच्यामुळे पुन्हा आठवण येत होती स्टार प्रवाहाची आणि योगायोग आला.
हो, हा, दमदार एंट्री झाली की पुनरागमन व्हावं तर असं व्हावं काय आहे की नाही. मंजिरी, तू स्टार प्रवाहासाठी परिवाराची तू सदस्य आहेतच, हा तुझा स्वाभिमान आम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे, आहे की नाही.
हो. <laughs>
तर ह्या मालिकेत मात्र एकदम वेगळ्या रूपात वेगळ्या ढंगात बघायला मिळतोय. फार बैलगाड्यांची शर्यत खेळलीस राव तू.
हो.
हा, अशी पहिलीच वेळ असेल ना तुझी,
पहिलीच आहे, खरंच पहिली आहे.
आहे ना?
आजपर्यंत बैलगाडा फक्त बघितला होता, बैलगाड्यात बसले पण नव्हते मी कधी.
हा,
आणि आता तर म्हणजे डायरेक्ट शर्यतच.
काय तो अनुभव काय होता? तुम्ही पंढरपुरात शूटिंग केलं बैलगाड्याच्या शर्यतीचं, काय अनुभव होता, काय सांगशील?
हो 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 हो. अविस्मरणीय अनुभव होता मी म्हणेन. आयुष्यभर मला तो पुरणार आहे, मी तो असा रंगवून ठेवणार आहे माझ्यासोबत. मी जसं म्हटलं की माझ्यासाठी ही पहिलीच वेळ होती की मी बैलगाडा बघत होते, त्यात बसत होते. आणि बैलगाड्यात बसणं वेगळं, ती चालवणं वेगळं आणि ती शर्यतीत पळवणं तर अजूनच वेगळं.
शपथ.
आणि माझे जे बैल होते, बाप रे, ते म्हणजे माझ्या उंचीच्या वर होते ते. तर त्यांच्या ताकदीपुढे मला तिथे उभं राहायचं होतं. माझी सगळी शिकण्यापासूनची तयारी होती.
हा,
पंढरपुरात गेलो तेव्हा पहिले 2 दिवस तर आमची रिहर्सल सुरू होती बैलांसोबत वगैरे. पण मला विशालने खूप मदत केली ह्यात, कारण त्याने मला काही काही अशा पॉईंट सांगितले की ठीक आहे, तू ते चालवतेस, तू टेक्निक शिकतेस, ह्या सगळ्या गोष्टी आहेत, पण तू बैलांना समजून घे. आणि ती बैलं खरंच म्हणजे बैलगाड्याच्या इथून ती अशी बैलं अशी अशी करून मागे वळून बघायची आणि मला ते
साहजिक आहे ना, साहजिक आहे, कुठलाही बैल असंच बघणार बाजू, अशी जर मालकी नसेल की नाही.
नाही नाही, याने खूप मदत केली माझी. यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आणि अर्थात बैलगाडा चालवणं ही फक्त एकाची नाही तर त्या दोन बैलांची आणि त्या मालकाची, अशी तिघांची जर ती जोडी जुळून आली तर ती शर्यत जिंकू शकतो.
वा वा, तुम्ही शर्यत सुरू तर केली आणि तुम्ही ते जिंकणार. एवढं परफेक्ट कसं काय कास्टिंग, म्हणजे काय वाटतं तुला या भूमिकेबद्दल?
आपण म्हणतो ना डेस्टिनी, किंवा मी मानतो या गोष्टी की ऑलरेडी गोष्टी लिहून ठेवलेल्या असतात. मी गेली 2 वर्ष मालिका केली नाही, एका फिल्मसाठी असा लुक केला, त्यानंतर ती फिल्म 90% शूट झालं, परत दुसऱ्या एका फिल्मसाठी मी थांबलो 1 वर्ष आणि काय करायचं आता पुढच्या गोष्टी चालल्या होत्या आणि त्याचवेळी आपण म्हणतो ना की चालत राहायचं, बरोबर चालत राहा, तुम्हाला बरोबर देव त्याने लिहून ठेवलेल्या गोष्टी तुम्हाला मिळणार. तर मला वाटतं स्टार प्रवाहाने आणि संदीप सरांनी सोल प्रोडक्शनने ते गोष्ट लिहून ठेवली होती, मला फक्त तिथेपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं आणि ते जुळून आलं. आणि हा लुक, ही बॉडी, ही दाढी, हे केस, हे सगळंच जुळून आलं. आणि त्यात बघा ना म्हणजे योगायोग कसा, आम्ही माऊलींना एवढं मानतो आणि ही मालिका पण आमची पंढरपुराशी निगडीत, विठुरायाशी निगडीत आणि विठुरायामधला राया. सो म्हणजे आयुष्यपत मी लयच नशीबवान आहे, या सगळ्या गोष्टी मला मिळाल्या तर I am so happy.
वा वा वा, क्या बात है, क्या बात है. जय, स्टार प्रवाहाबरोबर तू पहिली मालिका करतोयस, इतकी वर्ष काय गोखले ब्रिज बनायची वाट बघत होतास?
<laughs> नाही नाही, पण डेफिनेटली it is म्हणजे खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे प्रवाहासोबत.
हा.
माझा पहिलाच, जसं तू आता बोललास की पहिलीच मालिका आणि इनफॅक्ट माझी पहिली मालिका आहे माझ्या लाईफमधली.
हो.
मी याच्या अगोदर म्हणजे सिनेमा 2 केले आणि रियालिटी शोज करत होतो, पण खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे because आपण जेव्हा म्हणतो की सगळेजण वावा करतायत प्रोमोची, सगळेजण वावा करतात कास्टिंगची, because कुठेही 1%ही कॉम्प्रोमाइज नाही केला आहे इन टर्म्स ऑफ प्रोमोज म्हणा.
हम्म.
आपण जसा एक बिग बजेट साऊथ इंडियन फिल्मचा असं वाटतं की प्रोमो हे काय म्हणतात ट्रेलर बघतो तसं ते बनवलेलं आहे.
हम्म.
सो आणि एंड प्रोडक्ट जेव्हा चांगलं होतं तेव्हा सगळेच जण त्याचं हे क्रेडिट घेतात, बरोबर.
100%.
पण मी बोलतोय की 100% credit goes to Star Pravah.
हो हो, जबरदस्त. पण तू म्हणलास की नाही, आता big budget south Indian cinema बघून म्हणतील येड लागलं प्रेमाच्या सारखी यांनी पिक्चर बनवले.
ओ मुलाखतकार,
Absolutely, absolutely.
Marathi काय कमी का तुझ्या मागं?
ओ मुलाखतकार, काय सगळे आपापल्या कार घेऊन घरी गेल्यानंतर मुलुख मैदान गाजवायला बोलवणार का शशिकलाला?
अरे बापरे, लगा गोय.
बापरे.
शशिकला ताई, अतिशय नाईक, जोरदार टाळ्या. स्टार प्रवाहाला दमदार खलनायकांचा इतिहास आहे. त्या दमदारच्या दमदार खलनायिका म्हणजे शशिकला. अतिशयताई, सॉरी जरा ते काय झालं, तुमच्या प्रोमो मध्येच बघून गळपटलो मी, म्हणून जरा विसरलो. पण तुम्ही आलं ना लगेच थर पुढं तुम्ही आधी बसून घ्या, इथं माझ्या बाजूला उभं राहिलं की नाही मला जरा दडपण यायला लागलं.
नाही, आलं लक्षात, आलं लक्षात ते. आता काय, आता कुणी काय करायचंय बोला पटपट.
बसा, बसल्या. हा, जबरदस्त. अतिशय ताई बसल्या, आपल्या शशिकला ताई बसल्या. प्रोमो मध्ये तुम्ही इतक्या वागताय, काय कचरे बिचरत म्हणून नोटा बिटा काढायला लावल्या. हा, एवढं सोन्याने मढलेलं तुम्ही, इथं श, हातात श. हा, येस, तुम्ही थोडेसे वा.
ही गँग आमची कशी आहे, सुट्टी नाही.
सुट्टी नॉट. हा, तर मी म्हणतो हे श हातातले आणि गळ्यातला जो श आहे, काय त्याच्या मागचं काय गणित काय नेमकं?
शशिकलाला सोन्याने मढायला आवडतं.
हा.
तिचा नवरा फॉरेनमध्ये आहे, त्यामुळे तिच्यावर जबाबदारी तशी बघायला गेलं तर कसलीच नाही. त्यामुळे तिला सतत असं वाटतं की माझ्याकडे पैसा आहे तर मग नमत कसे नाहीत समोरचे, पैशाला घाबरत कसे नाही. त्यामुळे तिचं जागोजागी शशिकला असणं ती ठळकपणे दाखवायचा प्रयत्न करते.
नाही, तो श फक्त शशिकलाचा नाही, मला असं वाटतं तो 100 नंबरी अभिनयाचा पण श तोच आहे.
क्या बात आहे.
कारण की तुमच्या इतक्या भूमिका आम्ही बघितल्या, इतक्या एन्जॉय केल्या, ह्या भूमिकेत एक वेगळं रूप बघायला मिळतंय. काय सांगाल या भूमिकेविषयी?
शशिकला ही अत्यंत कावेबाज, कपटी आणि आतल्या गाठीची आहे. ती काय वागणार, काय रिॲक्ट होणार, काय समोरच्याला कसं काय विचार करायला लावेल आणि ती काय करत असेल ह्याचा काहीच आपल्याला अंदाज बांधता येत नाही.
हा.
पाताळयंत्री आहे ती आणि स्वतःला फक्त आणि फक्त स्वतःला ती महत्त्व देते, बाकी कशालाच नाही. आणि सगळं हडपायचं. म्हणजे कधी कधी तो असतं ना की कितीही पैसा असला तरी मन भरत नाही, मन नाही भरलं की पोट भरत नसतं.
हा.
त्यामुळे ते मन भरत नसल्यामुळे ती जे मिळेल फुकट ते सगळं पौष्टिक आहे तिच्यासाठी आणि तशी ती आहे.
हा. <laughs> वा. या गाण्याची ना एक हुक स्टेप आहे, है ना. Pooja Birari आपल्याकडे एक उत्तम डान्सर आहे. तुम्हाला नाचायला, मजा मस्ती करायला आवडतं मला माहिती आहे. उगाच लाजरे बुजरे असल्यासारखं दाखवू नका, स्टेप नक्की करा. हा.
येऊन तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने हजर राहता, खरंच तुमच्या मनापासून आभार. कारण का तुम्ही आमच्यातला आणि आमच्या रसिक प्रेक्षकांमधला दुवा आहात हे मी नेहमी म्हणत आलो. तुमच्याशिवाय आम्ही संपूर्ण होऊ शकत नाही. Thank you so much.
दुसरी फार महत्त्वाची गोष्ट, मगाशी चिन्मय म्हणाला की एका माणसाच्या विजननी आज स्टार प्रवाह इथपर्यंत पोहोचलाय, तर ते चुकीचं आहे. विजन ही अख्ख्या टीमची असते. एक माणूस कधीच कोणतीच गोष्ट यशस्वी करू शकत नाही. आज जसं ह्या येड लागले प्रेमाच्या अख्ख्या सिरियलची टीम इथे आहे, आज तू सूत्रसंचालन करतोय, संतोष पाटीलच्या दिग्दर्शनामुळे आज अशा पद्धतीचे आपल्याला प्रोमोज बघायला मिळतात. माझी टीम, मार्केटिंग टीम, माझी CIची टीम, त्यामुळे सगळ्या टीमचं हे यश आहे की आज स्टार प्रवाह महाराष्ट्राची नंबर 1 मालिका आहे. त्यामुळे माझ्या अख्ख्या टीमसाठी एकदा आपण मनापासून जोरदार टाळ्या.
जय जय बैलगाडीवर.
दिसत नाही आता परत.
महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी स्टार प्रवाह सादर करत आहे नवी दमदार मालिका येड लागलं प्रेमाचं.
कसलं खतरनाक प्रोमो काढलेत का? हा, या प्रोमोचे दिग्दर्शक आणि स्टार प्रवाहाचे OAP head Santosh Patil यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. म्हणजे जे प्रोमो आपण मोबाईलवर बघितले, टीव्हीवर बघितले, पण मोठ्या पडद्यावर बघताना वेगळाच फील येतो, पिक्चरच. त्यामुळं आजपासनं सोमवार ते शनिवार रात्री 10 वाजता सुट्टी नाही, सुट्टी नाही. रोज रात्री 10 वाजता जोरदार जबरदस्त मालिका सुरू होतीये. प्रोमो बघून मला तुम्हाला अख्ख्या महाराष्ट्राला याड लागलेलंच आहे, पण आज तुम्ही एवढा वेळात वेळ काढून इथं आलात तर तुमच्यासाठी या मालिकेची एक खास झलक आम्ही तुम्हाला दाखवणार आहे. जबरदस्त एपिसोडमधला काही भाग बघायला मिळणार आहे. एक्सक्लुझिव्ह प्रिव्ह्यू आहे. आज रात्री 10 पासून सुरू होणार आहे, पण त्याच्या आधीच खास आपल्या पत्रकार मित्रमैत्रिणींसाठी ही आपण व्यवस्था केली आहे. आपण तो प्रिव्ह्यू पण बघूया. प्लीज प्रिव्ह्यू प्ले करा. जबरदस्त खास एक्सक्लुझिव्ह प्रिव्ह्यू झालेला आहे.
Thank you सगळ्यांना, खूप खूप मनापासून आभारी आहोत आम्ही की आज तुम्ही वेळात वेळ काढून आज आमच्या या प्रिव्ह्यू साठी इथे हजेरी लावली. Thank you.
आणि जसं आज आम्हाला आता इथं वेड लागलं होतं, तसंच I hope या सिरियलने अख्ख्या महाराष्ट्राला वेड लागेल.
तर चला भेटूया आतमध्ये. आम्ही काय राडा केला तुम्हाला आतमध्ये दिसेलच आणि ते मग तुम्ही लोकांपर्यंत पोहोचवा, जसं कायम पोहोचवता, कारण तुमच्याशिवाय आमची सिरियल लोकांपर्यंत पोहोचणार नाही. सो चला, धन्यवाद सगळ्यांनी. एकदा बोलूया, येड लागलं प्रेमाचं, समजात येड लागलं प्रेमाचं. चला ना, चला, चालूया तुम्ही मग.